नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
ओरोस सिंधुदुर्ग येथे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन. कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडिया कार्यकारिणीची निवड. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या एकशे एकोणऐंशीव्या पुण्यतिथीनिमित्त अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं सिंधुदुर्ग ओरोस येथील पत्रकार भवनात अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. नूतनीकरणानंतर सुसज्ज झालेल्या या पत्रकार भवनात झालेल्या या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्याचे मत्स्य व्यवसाय तथा बंदरे विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. संस्थेचे प्रमुख विश्वस्त एस एम देशमुख, किरण नाईक, अध्यक्ष मिलिंद आष्टीकर, शरद पाबळे, शिवराज काटकर, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अनिल वाघमारे, डिजिटल मीडिया राज्य कार्यकारिणी कार्याध्यक्ष संतोष उर्फ सनी शिंदे, सदस्य अनिल धुपदाळे, विश्वंभर मुळे, जितेंद्र शिरसाट यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडियाच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. यामध्ये गणपती शिंदे यांची जिल्हाध्यक्षपदी तर अभिजित पटवा यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र प्रदान करण्यात आलं. या अभिवादन सभेत नूतन कार्यकारिणीच्या निवडीच्या कार्यक्रमासाठी विकास गायकवाड, जावेद मुल्ला, दादा सुतार यांच्यासह महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून अनेक पत्रकार बांधवांनी उपस्थिती दर्शविली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.